प्रमाणे यावर्षी आपण नाल्याची पाहणी केलेली आहे, काय सांगाल?
आता आम्ही आज मनोरमा नगरच्या इथला जो नाला आहे तिथून जी सुरुवात केली ती आता रुस्तमजीच्यापर्यंत आलो आहे. अजून पण काही नाले आहेत, पण ज्या पद्धतीने जिथे मॅन्युअली काम करायचं आहे तिथे तातडीने काम सुरू करणं गरजेचं आहे. ते केलं गेलेलं नाही आहे, ते सुरू झालेलं नाही आहे. काही ठिकाणी जे मोठे नाले आहेत ते मागच्या वेळेला ज्या पद्धतीने दिसत होते त्याच पद्धतीने. खरं म्हणजे यांच्यावर वचक नाही आहे. कॉन्ट्रॅक्टरना आपण कामं देतो, त्यांना मुदत नोव्हेंबरपर्यंत पण असते, पण एकदा फक्त पावसाळ्याच्या पूर्वी काम केल्यानंतर काही केलं जात नाही आणि त्याच्यामुळे गाळ जो आहे तो योग्य पद्धतीने काढला जात नाही आणि लोकांना फार मोठा त्रास होतो. त्यामुळे यावेळेला आम्ही ॲडव्हान्समध्ये आलेले आहे. त्याच्यामुळे या 1.5 महिन्यामध्ये पुन्हा एकदा आम्ही येऊ, कारण की रस्ता एका नाला आहे अशी एका नाल्याची परिस्थिती आहे. आता हा रुस्तमजीचा जो नाला आहे त्या ठिकाणी तशीच परिस्थिती आहे. दुसरा नाला आम्ही बघितला त्या ठिकाणी टर्फ झालेला आहे, बाळकुम दादलानीचा नाला जो आहे, म्हणजे त्या ठिकाणी रात्री अपरात्री ते नाला नाही आहे, तो टर्फ आहे, कोणी फुटबॉल खेळायला जाईल अशा पद्धतीने यांचं काम आहे.
बालकुम दादला.
आणि त्याच्यामुळे वारंवार इथे आम्ही येणार, कारवाई करायला लावणार, कारण जवळजवळ 8 कोटी रुपये या नालेसफाईकरता खर्च केले जातात. आणि ही प्रत्यक्ष माहिती आपल्याकडे आलेली आहे की याच्यामध्ये जेवढे माणसं लावली पाहिजे तेवढी माणसं लावली जात नाहीत, त्यांचे पैसे घेतले जातात. जेवढे तास काम केलं गेलं पाहिजे तेवढं तास ते JCB किंवा बाकीचे त्यांचे पोकलंड वगैरे कामं केली जात नाहीत, पण त्याचे पैसे घेतले जातात. आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा ही हात सफाई आहे अशी परिस्थिती. यावेळेला पाऊस येणार आहे जास्ती, हे हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर जर नाले नीट योग्य पद्धतीने झाले नाहीत तर केवढा मोठा गंभीर परिणाम आमच्या या सगळ्या ठाणेकरांवर होईल. आणि त्याच्यामुळे हे कठोरपणे काम झालं पाहिजे. आम्ही एक नाला त्यांना मागच्या वेळेला आदर्श नाला म्हणून बांधून दिला, लोकसहभागातून दिला. त्याच्यामध्ये आपण जाऊन बघा की तिथे कुठल्याही प्रकारचा कचरा नाही, कुठेही काही गाळ साचलेला नाही. आणि त्या ठिकाणी आम्ही एक दत्तक घेऊन एक प्रात्यक्षिक दाखवलं. त्याच्यामुळे हे कठोरपणे याची अंमलबजावणी झाली पाहिजे. माझ्या महापालिकेला आव्हान आहे की तुम्ही आता मागच्या वर्षीसारखं त्याच्या आधीच्यासारखं काम केलं तर खबरदार, ठाणेकर तुम्हाला सोडणार नाही.